आज आपण बनवतो आहे फ्लॉवर बटाटा मटार रस्सा. हा रस्सा आपल्याला जळजळीत करायचा नाहीये, पण तरीही चवदार करायचा आहे. फ्लॉवर आणि मटार ब्लांच करून घेतला, उकडलेला बटाटा, कांदा, कोथिंबीर, गरम मसाला, सब्जी मसाला. सर्वप्रथम आपण ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ह्याचं एक वाटण करून घेणार आहोत. या रश्श्यामध्ये आपण जास्त मसाले घालणार नाही, त्यामुळे तो जळजळत नाही. मोहरी, हिंग, हळद, आलं लसूण पेस्ट, वाटण ह्याच्यात घालून परतायचे. घाई करायची नाही बरं का, चांगला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आता घालूया कोरडे मसाले, लाल तिखट, गरम मसाला, सब्जी मसाला. हा परतायचा आहे. मसाले चांगले दोन ते तीन मिनिटं परतले म्हणजे मसाले चांगले शिजतात. थोडंसं पाणी घालू, भाज्या घालूयात. एक वाटी पाणी घातलं, मीठ. रस्सा चांगला रटरट शिजून द्यायचा. कोथिंबीर, रस्सा तयार. रस्सा, लिंबाचं लोणचं, बुंदी रायता, खपली गव्हाचा फुलका. एन्जॉय.